नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयाच्या विज्ञान महोत्सवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. ऑफर, ऑफर, ऑफर! आता लोणावळ्यातील नामांकित आर्या मॉलमध्ये फेस्टिवल धमाका ऑफर. 1 ऑगस्ट ते 31 ऑक्टोबर पर्यंत या 3 महिन्यात आर्या मॉलमध्ये गृहोपयोगी वस्तू व कपडे खरेदी करा. एकूण 3 महिन्यांमध्ये 20 हजारांच्या खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस रूम हीटर व लकी ड्रॉ कुपन. तसेच एकूण 3 महिन्याच्या खरेदीवर 30 हजारांच्या एकूण खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस कराओके सिस्टीम व लकी ड्रॉ कुपन. एकूण 3 महिन्यांमध्ये 40 हजारांच्या खरेदीवर मिळवा मिक्सर व लकी ड्रॉ कुपन. तर एकूण 3 महिन्यामध्ये हजारोंच्या म्हणजे 50 हजाराच्या खरेदीवर मिळवा बक्षीस इलेक्ट्रिक गॅस शेगडी व lucky draw coupon. Lucky draw coupon विजेत्यांना मिळणार 32 इंची LED TV. 1 August ते 31 ऑक्टोबर या 3 महिन्यात केव्हाही खरेदी करा आणि मिळवा हजारोंची बक्षिसे व लकी ड्रॉ कुपन. सोडत 15 नोव्हेंबर 2025 रोजी. नियम व अटी लागू. त्वरा करा, त्वरा करा, आर्या मॉलमध्ये खरेदी करा आणि मिळवा हजारांची बक्षिसे. आर्या मॉल, कुसगाव रोड, लोणावळा. लोणावळ्यातील ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयातील विज्ञान महोत्सव हा खरा तर विद्यार्थ्यांसाठी ज्ञानाचा खजिना ठरला आहे. विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्ट संचालित ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयात KCSA मध्ये राष्ट्रीय विज्ञान चॅलेंज महोत्सव 13 सप्टेंबर रोजी उत्साहात पार पडला. या महोत्सवाचं उद्घाटन DRDO Pune येथील मुख्य शास्त्रज्ञ डॉक्टर हिमांशू शेखर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पुष्पेंद्रू रक्षित, कार्यक्रम संचालक KCSA, तसेच इक्बाल डी, इफ्फार खान, प्रमोद ए, चिन्मय जे, आकांक्षा एस, डॉक्टर शैलेंद्र एस, राहुल ए, दत्तात्रयजी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. डॉक्टर हिमांशू शेखर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना अवकाश शिक्षण व संशोधनाचे महत्त्व अधोरेखित केले. गणित विज्ञानातील मूळ संकल्पना नीट समजून घेणे आवश्यक असल्याचे सांगत त्यांनी विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यास करण्याचे प्रोत्साहन यावेळी दिले. या स्पर्धेत 14 संघातील 45 विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे लाईव्ह मॉडेल्स, कार्यरत प्रकल्प आणि विज्ञान, तंत्रज्ञान व अवकाश विज्ञानाशी संबंधित सादरीकरण मांडले. विजेत्यांना आकर्षक बक्षिसे तर सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमास 400हून अधिक प्रेक्षकांची उपस्थिती होती. शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेली विविध प्रकल्पे या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आली. कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 13 सप्टेंबर रोजी दोन महत्त्वपूर्ण कार्यशाळा यावेळी घेण्यात आल्या होत्या. पुणे येथील डॉक्टर अमित आंद्रे यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता व रोबोटिक्स या विषयावर कार्यशाळा घेतली, तर सांगलीचे शुभम यादव यांनी स्पेस सायन्स एज्युकेशन या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
या कार्यशाळांना 300 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दोन्ही सत्रे विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण अशी ठरली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधव भोंडे, उपाध्यक्ष नारायण भार्गव, सचिव राधिका भोंडे व केसीएसच्या विश्वस्त मंडळाचे मार्गदर्शन लाभले. यावेळी शिक्षक व प्राचार्यांनी मोठे सहकार्य केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.